पुण्यातील कोरेगाव पार्क या ठिकाणी असणाऱ्या जमीन व्यवहार प्रकरणामध्ये काल अमेडिया कंपनीच्या संचालकांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये दिग्विजय पाटील हे देखील या अमेडिया कंपनीचे भागीदार आहेत आणि त्यांच्यावर देखील पुण्यातील बावधन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दिग्विजय पाटील हे पुण्यातील रोहन गरिमा सहकारी गृहनिर्माण संस्था या ठिकाणी राहण्यासाठी आहेत. बी 903 अर्थात बी बिल्डिंगमध्ये 903 नंबरचा त्यांचा फ्लॅट आहे आणि त्या ठिकाणी दिग्विजय पाटील हे सध्या राहण्यासाठी आहेत. काल ज्यावेळी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यानंतर आता पुणे पोलीस या ठिकाणी येऊन चौकशी करणार का हा देखील आता महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये दिग्विजय पाटील आणि पार्थ पवार यांचं नाव समोर आलेलं आहे, कारण अमेडिया कंपनीने ही महारवतनाची जागा खरेदी केलेली आहे आणि अगदीच्या 300 कोटींमध्ये हा व्यवहार झालेला आहे आणि काल जो काही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे अर्थात सरकारची दिशाभूल करणे, बोगस कागदपत्रांच्या आधारावरती हा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी 21 कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी होती ती देखील बुडवल्याचा आरोप या अमेडिया कंपनीवरती होतो आणि त्यामुळे शासनाकडून काल तिघांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये रवींद्र तारू, दिग्विजय पाटील, त्यासोबत शीतल केजवानी या तिघांवरती बावधन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पोलीस या ठिकाणी येऊन या ज्या ज्या लोकांवरती गुन्हे दाखल आहेत त्यांची चौकशी करणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या ज्यावेळी आम्ही या ठिकाणी गेलेलो असताना दिग्विजय पाटील हे उपस्थित नसल्याचं समोर आलेलं आहे. आम्ही दिग्विजय पाटलांशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता दिग्विजय पाटील यांची प्रतिक्रिया मात्र अद्यापपर्यंत मिळू शकलेली नाहीये. मात्र ज्यावेळी दिग्विजय पाटील बोलतील त्यावेळी त्यांची प्रतिक्रिया देखील घेतली जाईल. मात्र दिग्विजय पाटील सध्या या ठिकाणी राहण्यासाठी आहेत आणि पोलीस त्यांची चौकशी देखील करण्याची शक्यता नाकारता येत नाही. कॅमेरामन विकीसह मी योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.